Sabbapāpassa ekaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānussāsanaṃ. मित्रांनो, अत्यंत पावन, अत्यंत पवित्र, अत्यंत चमत्कारिक अशा साधनेचा आजचा दुसरा दिवस. आणि ही पावन, पवित्र, चमत्कारिक साधना, हिच्यामुळे, या साधनेमुळे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अनंत चमत्कार येतात. सूर्यप्रमाणे सत्य, अगदी सत्य प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये या साधनेमुळे चमत्कार नक्कीच येतो. पण हा चमत्कार प्रत्येकाला एकसारखा नाही, तर प्रत्येक व्यक्तीच्या ज्याच्या परीनं त्याला चमत्कार मिळतो, पण येतो नक्की. हे सूर्याप्रमाणे सत्य आहे. या साधनेसाठी जर वेळ काढतो म्हटलं तर विचार करून चक्रावले जाते आणि शक्य होत नाही. त्याच्यासाठी म्हणूनच एक कामं करत करत आणि खरंच आपल्या आयुष्यात आपण आपलं आयुष्य खरंच प्रकाशमय करू शकतो. आपण आपल्या आयुष्याला योग्य दिशा देऊ शकतो. आपण आयुष्यामध्ये काय करत आलेलो आहोत आणि काय करत आहोत आणि काय करायला पाहिजे, ह्या गोष्टीची आपल्याला या साधनेमुळे जाणीव होते. आणि एक मानव जीवन आपण या जीवनात आपल्याला काय कसं वागता येईल ह्या गोष्टीची जाणीव होते. आणि मित्रांनो, नुसती जाणीवच होत नाही, तर जसजसं ह्या साधनेमध्ये तुम्ही प्रयत्नशील राहाल, तसतसा चमत्कार शब्दातही व्यक्त करता येणार नाही एवढा चमत्कार या साधनेमध्ये मिळते. जे की आपण ज्या गोष्टी ऐकलेल्या आहे तर त्या कोणत्याच खोट्या नाही, सूर्याप्रमाणे सत्य आहे की हो, या साधनेमध्ये आहेच तेवढा पावर, पण ती साधना आपल्याच्यानं होईल का? महत्त्वाचं आपल्याला सगळं माहीत राहते, पण आपल्याला त्याच्यावर चालणं कठीण होते, म्हणून आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. माझा उद्देश हाच आहे की जे आपल्या आयुष्याला जन्मापासून तर आतापर्यंत ज्या सवयी लागल्या, एका झटक्यात काढून टाकतो म्हटलं तर त्याचं नुकसान आपल्याला होते, 100% होते त्याचं नुकसान. म्हणूनच आणि झटक्यात काढून टाकून परत दुसऱ्या सवयी शरीरावर लादल्या तर त्याचा आणखी दुष्परिणाम होते. एकंदरीत काय की एक प्रकारचं पागलपणा येऊन जाईल. शेवटी ही साधना एक मेंदू आणि मनाची आहे. शरीराची जखम भरून निघतात, मनाची जखम भरून निघणं खूप कठीण असते. तसंच शरीराचं ऑपरेशन शस्त्रक्रियेनं, डॉक्टरच्या साहाय्यानं ते सक्सेस होऊ शकते, पण मनाचं ऑपरेशन हे कुठलाही जगातला डॉक्टर करू शकत नाही. तर ज्याचं मन त्यालाच माहीत राहते आणि तोच त्या मनाला सवय लावू शकतो, चांगली किंवा वाईट. त्यामध्ये दुसरं कोणीही काही करत नाही. करतात तर ते फक्त एक मार्गदर्शन, शेवटी चालावं लागते ज्याचं त्यालाच त्या मार्गावर. आणि तोच हा माझा एक प्रयत्न आहे की या साधनेला जर वेळ काढतो म्हटलं तर खूप कठीण ही साधना आहे. 10 दिवस कोणालाही बोलायचं नाही, कोणालाही स्पर्श करायचा नाही आणि खाण्यापिण्यापासून तर उठण्या बसण्यापर्यंत हर एक गोष्टीचे नियम आहे. ज्या आपल्याला जन्मापासून तर आतापर्यंतच्या ज्या सवयी लागलेल्या आहे त्या सवयी जाणं कठीण राहते आणि 10 दिवसाचं शिबिर करूनही त्याचा रेग्युलर नियमित सराव केला नाही तर एवढा मनावर आणि आपल्या शरीरावर ताबा देऊनही त्याचा फायदा आपल्याला होत नाही. माझा उद्देश हाच आहे की हळूहळूच मनाला आणि शरीराला एक सवय पाडायची आणि सवय पाडली ज्याचं मन त्याच्या वशमध्ये राहिलं, कंट्रोलमध्ये राहिलं की त्याच्यासाठी कुठल्याही वेगळ्या ठिकाणी जाऊन साधना करायची गरज नाही पडत. हाच मुद्दा माझा आहे की आपण आहात तसे आहात तिथे बस, कुठलाही बॉडीला शरीराला ताण न देता, मनाला ताण न देता, कुठल्याही कामाला न थांबवता जे करत आहात तेच करता करता फक्त थोडी मनाला सवय लावणं. जे आपला श्वास आपण घेतो आणि सोडतो त्याच्यात ना जोरात घ्यायचा ना जोरात सोडायचा, ना हळू घ्यायचा ना हळू सोडायचा, जसं आहे तसं त्या श्वासाकडे फक्त लक्ष केंद्रित करत राहणं कामं करता करता. एवढीशी छोटीशी गोष्ट आहे जे की आपल्या आयुष्यामध्ये याचा अनंत फायदे आणि अनंत चमत्कार आपल्याला बघायला मिळते. सवय लावणं खूप गरजेचं आहे आणि तोच माझा प्रयत्न आहे. आणि या छोट्याशा गोष्टीने आपलं आयुष्यात जर आनंद येत असेल तर याच्यापेक्षा पुण्याचं काम कोणतंही नाही. उद्देश माझा हाच आहे का मी जे हाती काम घेतलेलं आहे त्याचा मी किती लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करू शकते, हाच एक माझा उद्देश आहे. आणि याच रीतीने आजचा दुसरा दिवस चालू झाला आणि याचा आपण 1 महिना सराव करणार आहोत.
कारण शिबिरमध्ये 10 दिवसाचा जो टाईम पिरियड राहतो तो कायमस्वरूपी साधनेत जातो, पण आपण इथे काम करत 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 आहोत, त्याच्यामुळे आपण 1 महिन्याचा टाईम पिरियड घेऊ आणि फक्त 15-15 मिनिटाच्या लाईव्हमध्ये आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करणार आहोत आणि कंटिन्यू आपण तो सराव 1 महिन्यापर्यंत ठेवणार आहोत. 1 महिना झाला की मग कोणाच्या आयुष्यात काय बदल झाला, कोणाला कशा प्रकारच्या आयुष्यामध्ये चमत्कार झाला, ह्या गोष्टीची आपण मग चर्चा करूयात आणि त्यामध्ये ज्यांना या गोष्टीचा चांगल्या रीतीनं फायदा झालेला आहे त्यांना आपण आपल्या चॅनल माध्यमातून बक्षीससुद्धा देणार आहोत. असे 10 विजेते निवडून 10 विजेत्यांना आपण सुरुवात करणार आहोत, जेणेकरून मलाही या गोष्टीची खुशी होईल की मी जे काम हाती घेतलेलं आहे ते काम चांगल्या रीतीनं लोकांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होत आहे. सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांचं कल्याण हो, सगळ्यांचं कल्याण हो. साधू साधू साधू.